पौष्टिक दुधीचा नाश्ता तुम्ही या पद्धतीने बनवाल तर मुलंसुद्धा आवडीने दुधी खातील, इतका मस्त हा नाश्ता तयार होतो. चला तर मग वेळ न दवडता रेसिपीला आपण सुरुवात करूया. Preeti Samel Recipesमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण आलं लसूण मिरचीचा ठेचा तयार करून घेऊया. तर इथे मी 3 मिरची, 1 इंच आलं आणि 7-8 लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत. लसूण लहान आहे त्यामुळे मी जास्त वापरलेला आहे. पाणी न घालता जाडसर वाटून घ्यायचं आहे. पॅनमध्ये 1 चमचा तेल घातलेला आहे. आता ह्या तेलामध्ये आलं लसूण मिरचीचा जो ठेचा आहे तो छान असा परतून घ्यायचा आहे, जेणेकरून ह्याचा कच्चेपणा निघून जाईल. यामुळे नाश्त्याला छान खमंगपणा येईल. आता इथे 1 चमचा मी तीळ घातलेले आहेत, पांढरे तीळ. हे सुद्धा काही सेकंद आपण तेलामध्ये छान असे परतून घेऊ. तीळ चांगले मस्त असे फुलून येतील. आता ह्यामध्येच आपण घालणार आहोत मसाले. तर मसाल्यामध्ये मी घेतलेला आहे धणा पावडर 1 चमचा, जिरा पावडर अर्धा चमचा, हळद पाव चमचा, लाल तिखट अर्धा चमचा. आणि हे आता आपण तेलामध्ये परतून घेऊया. चांगला ह्याचासुद्धा कच्चेपणा निघून जाईपर्यंत छान परतून घ्यायचा आहे. परतून झाल्यानंतर यामध्ये आपण घालणार आहोत दुधी. तर इथे मी दुधी किसून घेतलेला आहे आणि 1.5 कप दुधी आपण इथे वापरणार आहोत. दुधी घेताना तो कवळा दुधी घ्यायचा आहे. कवळा दुधी घेतल्यानंतर त्याला स्वच्छ धुवून घेतलेला आहे आणि यानंतर सालासकटच मी ह्याला किसून घेतलेला आहे. तर 1.5 कप मी इथे दुधी घेतलेला आहे. आता दुधी आपल्याला चांगलं शिजवून घ्यायचं आहे. तर इथे मी मस्त असा दुधी जो आहे तो परतून घेते तेलामध्ये. परतून झाल्यानंतर यामध्ये मी घातलेला आहे मीठ चवीनुसार. यानंतर अर्धा चमचा मी गरम मसाला घातलेला आहे, यामुळे छान असा चटपटीतपणा येईल. आणि थोडीशी कोथिंबीर पण आपण ह्यामध्ये घालूया. आणि आता हे सर्व व्यवस्थित आपण परतून घ्यायचं. आता दुधी हा मस्त आपण शिजवून घेतलेला आहे. तर आता एका परातीमध्ये आपण दुधी काढून घेऊया. ह्याला थोडंसं थंड होऊ द्यायचं. 5-6 मी कढीपत्त्याची पानं बारीक चिरून घातलेली आहेत. तुम्ही ही तेलामध्ये सुद्धा वापरू शकता. आणि थोडंसं कोथिंबीर मी ह्यामध्ये घातलेली आहे. यानंतर आपण ह्यामध्ये पीठ घालणार आहोत. तर इथे मी घेतलेलं आहे ज्वारीचं पीठ. तर मेजरिंग कपने पाव कप ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे. पाव कप मी इथे बेसन घेतलेलं आहे. पाव कप मी इथे तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. आणि गव्हाचं पीठ आपण वापरणार आहोत. तर हे गव्हाचं पीठ आपण लागेल तसं वापरणार आहोत. तर सध्या मी इथे छोट्या वाटीने 2 वाटी गव्हाचं पीठ वापरलेलं आहे. तर लागलं तर आपण ह्यामध्ये गव्हाचं पीठ वापरू शकतो. तर दुधीमध्ये किती मॉइश्चर आहे त्याच्यावर अवलंबून आहे. तर इथे मस्त असं घट्ट पीठ तयार करून घ्यायचं आहे. तर खूप घट्टही नाही आणि खूप सैलही नाही असं हे पीठ मी तयार करून घेतलेलं आहे, जसं आपण चपातीसाठी तयार करतो. तर हे पीठ आता आपलं तयार झालेलं आहे. ह्याच्यातला एक गोळा आपण काढून घेऊया आणि ह्याला मस्त असं हाताने थोडंसं मळून घेऊ आणि गोल आकार देऊया.
गोल आकार दिल्यानंतर आता इथे मी गव्हाचं सुकं पीठ घेतलेलं आहे, त्यामध्ये घोळवून घ्यायचं आणि ह्याची एक मोठी पोळी आपण लाटून घेऊ. तर आज आपण इथे दुधीचा लच्छा पराठा तयार करणार आहोत. पोळी चांगली मस्त अशी मी पातळ लाटून घेतलेली आहे. आता ह्यावर घालायचं आहे साजूक तूप. इथे मी साजूक तूप घेतलेलं आहे, तुम्ही तेल देखील वापरू शकता, काहीच हरकत नाही. तर हे तूप जे आहे ते चांगलं पसरवून घ्यायचं सर्व ठिकाणी. वरून सुकं पीठ आपण पसरवून घ्यायचं आणि ह्यानंतर आपण ह्याचा पंखा तयार करायचा आहे. जसं आपण शाळेमध्ये पंखा तयार करायचो कागदाचा, त्या पद्धतीने. अशा पद्धतीने घडी घातल्यानंतर पराठा जो आहे तो चांगला मस्त असा खुसखुशीत तयार होतो. तर आता हे आम्ही घड्या घालून घेतलेल्या आहेत आणि ह्याला थोडंसं असं प्रेस करून घ्यायचं, लांबट करून घ्यायचं आणि यानंतर ह्याचा मस्त असा एक राऊंड तयार करायचा या पद्धतीने. आणि शेवटचं टोक जे आहे ते खाली घालायचं आणि थोडंसं प्रेस करायचं आणि अशा पद्धतीने हा लच्छा पराठा आपण तयार करणार आहोत. तर सुक्या पिठामध्ये आपण हे घोळवून घेतलं. आता आपण हा लाटून घेऊया. थोडंसं जाड ठेवायचं आणि ह्याचे काठ जे आहेत ते फाटतात तर ते सारखे करून घ्यायचे. तर तुम्ही अशा पद्धतीने पण हा पराठा डायरेक्ट शेकून घेऊ शकता आणि जर तुम्हाला फाटलेले काठ नको असतील तर अशा पद्धतीने डब्याच्या झाकणाने कट करून घ्यायचं. दिसायला छान दिसतात आणि एकसमान होतात. तर आता बाजूचा भाग आपण काढून टाकूया आणि मस्त असा आपला हा दुधीचा लच्छा पराठा तयार झालेला आहे. अगदी पौष्टिक आहे कारण आपण ह्यामध्ये वेगवेगळे पीठ वापरलेली आहेत. तर इथे हा मस्त असा दुधीचा पराठा तयार झालेला आहे. तर असेच आपण पराठे तयार करून घेऊया आणि शेकून घेऊया. इथे मी तवा गरम करत ठेवलेला आहे, यावर मी थोडंसं तूप घातलेलं आहे. तूप किंवा तेल तुम्ही काहीही वापरू शकता. आणि आता हा पराठा जो आहे तो आपण शेकून घेऊया. मस्त हेल्दी पराठे तयार होतात. लोणच्यासोबत किंवा दहीसोबत तुम्ही ह्याला मस्त एन्जॉय करू शकता. मुलांना टिफिनला देऊ शकता, पण हे गरम गरमच छान लागतात. तर आता दोन्ही साईडने मस्त असे आपण ह्याला शेकून घेऊया आणि दोन्ही साईडने मी ह्याला तूप लावलेलं आहे. आणि आता मस्त आपला हा सकाळचा नाश्ता तयार झालेला आहे. नाश्त्यासाठी तयार करू शकता, दुपारच्या जेवणासाठी तयार करू शकता किंवा मग रात्रीच्या जेवणासाठी सुद्धा तुम्ही हे तयार करून घेऊ शकता. घेतलेल्या साहित्यात 8 पराठे तयार होतात. मस्त असे आपले हे पराठे तयार झालेले आहेत. अगदी चटपटीत, स्वादिष्ट आणि खुसखुशीत हे पराठे तयार झालेले आहेत. ह्याला मस्त अशा लेयर पण आहेत. पहा, मस्त असे खुसखुशीत हे पराठे तयार झालेले आहेत. रेसिपी आवडली तर लाईक करायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप आभारी आहे. पुन्हा भेटूया अशाच एका छान नवीन रेसिपीसह. तोपर्यंत धन्यवाद. Bye bye.